छोटं छोटं गोष्ट असू शकतं. थोडी गंमत पण आहे. आज मी या ठिकाणी आलो भोजला, गाडीमध्ये प्रवास होता, छत्तीस तासाचा प्रवास, माफ करा तीस तासाचा प्रवास. साधारणपणे त्या गाडीचं सगळं कुटुंब एकत्रित येऊन जातं रात्री. मग सगळ्या गप्पा गोष्टी अमकं तमकं. मी बसलो, तुम्हाला विचारलं आपण कोण काय असं तसं सगळं झालं, गप्पा गोष्टी झाल्या. तिथे एक भगिनी होत्या, ते त्यांच्या बाळासोबत होत्या, त्या पण होत्या सोबत. मग त्यांच्याशी पण बोलणं झालं, अमकं झालं तमकं झालं सगळं. मग तुम्ही अमकं घ्या तमकं घ्या असं गाडीत ते होतं. थोडी थोडी प्रवास तो जो परिचय वाढता वाढता तो जास्त वाढून जातो. तर मग सकाळी जेव्हा त्यांचं गाव आलं, त्या सातारला उतरल्या, साताऱ्याला, तर त्यांच्यासोबत त्यांचं बाळ पण होतं. तर ते रात्रभर छान ते बाळ असल्यामुळे मजा आली, चैतन्य होतं ते थोडंसं. मग त्या म्हणाल्या की काकांना सांग की आता आम्ही निघतो, टाटा बाय बाय. म्हटलं टाटा बाय बाय. खूप छान वाटलं. म्हटलं बाळा तू रात्रभर होता, अमकं होता तमकं होता, ठीक झालं. मग मला सहज आलं की हा बाळ गोपाळ आहे, त्या बाळाला काहीतरी आपण द्यायला पाहिजे होतं, आपल्याकडे काहीच नाही आता, एखादं चॉकलेट पाहिजे होतं. मी असं मग विचार करतो करतो मी पटकन म्हटलं त्या बाळाला, म्हटलं बाळा हे घे तू शंभर रुपये, आता माझ्याकडे काही नाही, तुझ्या आवडीचं चॉकलेट घेशील. त्याच्या आई तो आया त्याच्या आईकडे बघत होता. तर म्हटलं जाऊ दे, तुझी आई काही तुला रागवणार नाही. मग थोड्याने त्या म्हणाल्या नको घे म्हणून. त्या माऊली थोड्याने मला चटकन म्हणाले की काका तुमचा नंबर द्या ना, आणि सातारला आल्यावर आमच्याकडे उतरल्याशिवाय राहायचो नाही. शंभर रुपयात किती मोठी व्यवस्था केली. आजही आत्ता त्यांचा नंबर माझ्याकडे आहे. गमतीचा भाग सोडा, कुठलाही छोटा विचार अंतःकरणात येऊ द्या, त्याला लगेच परिवर्तित करण्याचा प्रयत्न भगवंताची अत्यंत श्रेष्ठ भक्ती आहे.